नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित अरुपे घेतले रूप, परमपूज्य हरिकाकांचं जीवन दर्शन. आजचं आपलं प्रकरण चाललंय पाचवं, व्यक्ती तितक्या अनुभूती. ज्ञानाच्या एकाने अनुसरलेल्या भक्तीची वाट हरिकाकांना अधिक जवळची वाटली. तिचा अंगीकार केला. काकांच्याकडे जे लोक अनेक कोणत्या ना कोणत्या कारणाने येत होते त्यांच्या अंतरंगाच्या शुद्धीचं मोठं कार्य त्यांना अभिप्रेत होतं. त्यासाठी ज्या प्रपंचाबद्दल लोकांना कमालीची आसक्ती असते तो प्रपंच त्यांना सुसह्य कसा होईल आणि त्यांचं चित्त भावभक्तीकडे कसं वेधलं जाईल हीच काकांची चिंता होती. भक्ती लागी अणुमात्र व्यथा ते न सहावे भगवंता, अशीच त्यांची मनोवृत्ती असल्यामुळे भक्तांच्या व्यथा त्यांच्याजवळ पोचल्यानंतर त्या त्यांच्या एकट्याच्याच राहतील कशा? कितीतरी भक्तांच्या यातनांचे भारे वाहून त्यांनी भक्तांना दुःखमुक्त केलं. अशा अनुभूतींचं भाग्यवंत आपल्या अनुभवाची शिदोरी ज्यावेळी सोडून बसतात त्यावेळी त्यातही काही विविधता आहे, अंतरंग अशी काही संगती आहे असं जाणवत राहतं. अनेक लोकांना काकांच्या कृपादृष्टीनंतर येणारे अनुभव हे त्यांचे स्वतःचेच असल्याने त्यांची रसना या अमृतानुभवाची गोडी चाखू शकली. परंतु ती शब्दातून जशीच्या तशी कशी व्यक्त होणार? भक्त माझा मी भक्ताचा, ऐसी परंपरा साचा, असा भक्तीचा दिलासा काकांनी आपल्या भक्तांना निरनिराळ्या प्रसंगी अनेक वार दिलेला आहे. ज्याचा जसा भाव असायचा तशीच त्याला प्रचिती येते. मात्र वरवर बघताना असे प्रचितीचे बोल किंवा भक्तांचे अनुभव चमत्कारांच्या दिशेने तर झुकत नाहीत ना, असं वाटायला लागतं. तरीही या त्यांच्या अनुभूतीच्या बोलांना अंतरंगात कुठेतरी खोलवर जपून ठेवावंसं वाटतं. त्यांचं काहीसं अनाकलनीय रूपही न्याहाळावंसंच वाटतं. होय, भक्तांचा अंकित. सध्या निपाणीत वस्तीस असलेले काकांचे एक निस्सीम भक्त आहेत. काका त्यांना गाम गागू मामा असं म्हणतात. ते इसवी सन एकोणीसशे सहासष्टच्या ज्येष्ठ आषाढ महिन्यातच शेतीची व्यवस्था बघण्याच्या निमित्ताने खडक लाटलेला राहायला आलेत. त्यावेळी त्यांचा मुलगा अचानक विषमज्वराने आजारी पडला. थोड्याच अवधीत ताप तात्पुरता उतरला आणि फिरून उलटला. त्यामुळे त्याला इंजेक्शन्स, औषधं योग्य प्रमाणात देणं आवश्यक होतं, पण जवळ तेवढे पैसेही नव्हते. अशा कसोटीच्या क्षणी त्यांना कोणी बळ दिलं आणि ते कळलं कुठे? पावसापाण्या जीवाची पर्वा न करता गागू मामांनी स्वतःच्या गोडगळ्याच्या भांडवलावर कुठे गीत गोपाल तर कुठे गीत रामायण तर कुणाकडे नुसतंच भजन असे कार्यक्रम करीत करीत थोडीफार पुंजी साठवून ती औषध पाण्यासाठी वापरली. मुलाला आराम पडला, परंतु या सर्व धावपळीचा परिणाम गागू मामांना भोगावा लागला. सततचं हिंडणं, जागरण यामुळे त्यांना सडकून ताप भरला, खोकला सुरू झाला आणि पुढे हे दुखणं इतकं विकोपाला गेलं की त्यांना जागचं देखील उठवेना. संकटं कधी एकटी थोडीच येतात, साथीला भरपूर अडचणी घेऊन येतात. त्याचवेळी गागू मामांच्या परिवाड्याची जमिनीचं प्रकरण उद्भवलं. कोर्टात काम चालण्यासाठी कागदपत्र, वकील सगळं देणं आवश्यक होतं आणि आजार तर काही पाठ सोडत नव्हता. काय करावं या चिंतेतच ते असताना श्री एकनाथ महाराज म्हणजे काकांचे चिरंजीव खडक लाटेला श्री नरसूमामा जोशी यांच्याकडे आले. गागू मामांच्या आजाराची, त्यांच्या कामाची, त्यांच्या कामाच्या चिंतेची सर्व हकीकत जोशींनी एकनाथ महाराजांना सांगितली. एकनाथ महाराज गागू मामांच्या भेटीसाठी त्यांच्याकडे आले. त्यांच्या कोर्टाच्या कागदपत्रांवर सह्या घेतल्या आणि ते प्रकरण चिकोडी कोर्टात दाखल करून नंतर ते यमकनमर्डीला परतले. त्यांनी गागू मामांची एक चिंता काकांच्या प्रेरणेनेच तिथे येऊन दूर केली. घरी परतताच घडलेला वृत्तांत काकांना त्यांनी कथन केला आणि म्हणाले, तुम्ही गेलात तरच गागूमामा वाचेल. हरिकाका क्षणाचाही विलंब न लावता तडक निघून लाटेला आले. गजेंद्रासाठी धावून येणारा जगजेठी, दामाजीसाठी त्वरेने येणारा श्रीहरीच गागू मामांसाठी धावून आला असं त्यांना वाटल्यास नवल ते काय? भक्तांची अणुमात्र व्यथा न साहवे भगवंता, याची प्रचिती गागू मामांना आली नव्हती का? ऐसा भक्ताची या काजा धावे न धरता लाजा. या भक्तवत्सलतेनेच तर काकांना गागू मामांच्याकडे खेचून आणलं होतं ना. हरिकाका गागू मामांकडे पोचतात ते त्यांच्या जवळच जाऊन बसले. गागू मामांनी मोठ्या प्रयासाने उठून काकांचं दर्शन घेतलं. त्यांना असं काही गहीवरून आलं की त्यांनी ओक्साबोक्शी रडायला प्रारंभ केला. काका मला वाचवा म्हणून त्यांचे पाय धरले. काकांनी त्याच्या सर्वांगावरून मायेचा कृपेचा हात फिरवला आणि त्यांना म्हणाले, गागू मामा, मी भाद्रपद पंधरवड्यात कोणाकडे जाऊन कोणाला काही सांगतो का? पुन्हा विचारलं, मी तुझ्याकडेच का आलो हे माहीत आहे? मला समजत नाही, गागू मामांनी उत्तर दिलं. त्यावर काका म्हणाले, तुझे गीत रामायण, गीत गोपाल आणि भजन भक्तिपूर्ण अंतःकरणाने आणि गोड गळ्याने म्हणतोस ना, ते मला फार आवडतं आणि मन तुझ्याकडेच ओढ घेतं, म्हणून मी तुझ्याकडे आलो आहे. आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. उद्याच्या उद्या हे घर सोड. इथे राहशील तर तुझा घात होईल. मी सांगतो तिथे गेल्यास तू बरा होशील. काकांनी गागू मामाला जयसिंगपूरला डॉक्टर भिरडींकडे जायला सांगितलं. ते काकांचे विद्यार्थी, त्यामुळे काकांचं पत्र जातात ते सर्व व्यवस्था करतील हा त्यांना पूर्ण विश्वास होता. निघताना काकांनी गागू मामांच्या आईंना विचारलं, बाई तुम्हाला तुमचा हा मुलगा हवा की नाही? आईनी होकार भरताच त्यांना मुलासमवेत जयसिंगपूरला जायला सांगून काका परतले. दुसऱ्या दिवशी गागू मामा, त्यांचे मित्र आणि त्यांच्या आई असे तिघेजण टॅक्सीने जयसिंगपूरला जायला निघाले. गागू मामांना तिथे निघण्यापूर्वी खोकल्यावाटे रक्त पडत होतं. लाटेहून टॅक्सीने निपाणीला येऊन कोल्हापूर एसटीत बसायचं होतं. एवढे परिश्रम सहन करण्याचं त्राण त्यांच्यात उरलेलंच नव्हतं. एसटीत बसल्यावर खोकल्या वाटे पडणाऱ्या रक्ताचा त्रास लोकांना नको म्हणून गागू मामांनी पहिल्या बाकावरच्या जागेची खिडकी धरली. तिथे बसलं त्यावेळी त्यांना संकटकाळी बाहेर पडण्याचा दरवाजा समोर दिसत होता. गाडी निघाली. गाडीने कोल्हापूर नाका ओलांडला आणि उतरणीवर गाडीला थोडासा धक्का बसला. तो धक्काही गागू मामांना काही सहन झाला नाही. त्यांनी डोळे घट्ट मिटले. अंधारी आल्यासारखं झालं. मनातल्या मनात त्यांनी परमेश्वराची प्रार्थना केली. परमेश्वरा, आता माझं काय होणार असं म्हणून डोळे उघडले तो आश्चर्यच. गाडीच्या पाठीमागच्या काचेतून दिसणारं रस्त्यावरील सर्व दृश्य त्यांना विस्मयात टाकणारच होतं. रस्त्यांच्या दोन्ही कडांना चिंचेच्या झाडांनी घेरलेलं. त्यातल्या एका चिंचेच्या झाडावरनं हरिकाका खाली उतरले. अंगात भगवी कफनी, छाटी, डोक्यावर भगवा फेटा, हातात कुबडी, पायांमध्ये खडावा आणि कपाळाला कुंकुम तिलक, गळ्यात शेवंती, निशिगंधाच्या माळा गोकुळ अष्टमीच्या उत्सवाच्या वेळी असतात अगदी तशाच. या वेशात दिसलेल्या त्या रूपाकडे गागूमामा बघतच राहिले आणि बघता बघता त्या रूपाशी ते एकरूपही झाले. काकांनी आपल्या खांद्यावरची छाटी काढली, ती रस्त्यावर अंथरली, त्यावर ते पद्मासन घालून बसले. हातातली कुबडी वर उंचावली गेली. त्याबरोबर छाटीसह पूज्य काकांची मूर्ती अधांतरी एस टी मागून यायला लागली. त्या मूर्तीचे ओठ हलत होते. गागूमामांच्या कानात शब्द शिरत होते. गागूमामा, भीतोयस का? भिवू नकोस, मी येतोय ना तुझ्या पाठीमागून.
ज्या ज्या ठिकाणी गाडी थांबेल त्या त्या ठिकाणी तेवढ्याच अंतरावर त्यांना काकांची ती मूर्ती दिसायची आणि आवाज कानी यायचा. अशा स्थितीत गागूमामा कोल्हापूरला येऊन पोचले. जयसिंगपूर गाडीला पाच दहा मिनिटं वेळ होता म्हणून ते बाकावर बसले. तर काकांची ती प्रसन्न मूर्ती स्टँडसमोरील झाडावरच अधांतरी स्थिर असलेली त्यांना दिसली. आपल्या मनाचा तर हा खेळ नाही ना? का मनी भासे ते नेत्री दिसे? मात्र त्या मूर्तीवरून त्यांची नजर काही हटत नव्हती. अन्य कोणत्याच गोष्टींकडे त्यांचं लक्षही नव्हतं. चित्त फक्त त्या मूर्तीवर खिळलेलं होतं. जयसिंगपूरच्या गाडीत बसल्यावर ती गाडी सुरू होताच गाडीमागून त्याच अंतरावरून आपलं लक्ष ती काकांची मूर्ती वेधून घेत आहे असं गागूमामांना जाणवलं. ते थेट जयसिंगपूरला पोचेपर्यंत. जयसिंगपूरच्या स्टँडवर पोचताच ती मूर्ती नंतर काही दिसलीच नाही. गाडीतनं उतरताना गागूमामांनी आईला सांगितलं, हरी काका मला इथपर्यंत येऊन पोचवून गेले. तेव्हा आई म्हणाली, आम्ही तर तुझ्याबरोबरच आहोत, मग आम्हाला का नाही दिसलेत काका? तुलाच एकट्याला कसे बरे दिसले ते? होय, भक्ताचा अंकित नेणे लहान थोर मात, आपुले आपण पुढे धावत, न सांगता करी सर्व. गागूमामांनी सर्व हकीकत आपल्या आईला सांगितली. तिलाही आनंद झाला. मुलाच्या भक्तिभावाचा तिला अभिमानच वाटला. गागूमामा दवाखान्यात जवळजवळ तीन साडेतीन महिने होते. सुरुवातीला त्यांना खूप अशक्तपणा आलेला असल्यामुळे धड बोलवतही नव्हतं. काकांचं पत्र ते तिथे पोचण्यापूर्वीच डॉक्टर भिरडी यांना मिळालेलं असल्यामुळे त्यांनी गागूमामांकडे जातीने लक्ष पुरवलं. त्यांच्याबरोबरच डॉक्टर कदम आणि सिस्टर यांनी गागूमामांची मनपूर्वक शुश्रूषाही केली आणि पुढे ते पूर्णपणे बरे झाले. त्यानंतर एके दिवशी काका स्वतः जयसिंगपूरला आले. त्यांनी डॉक्टर भिरडी यांच्याकडे गागूमामांच्या प्रकृतीची चौकशी केली. डॉक्टरांनी त्यांच्याकडून पैसे मागितल्याबद्दल नाराजी व्यक्त करून त्यांचे सर्व पैसे देण्याची स्वतः जबाबदारीही घेतली. तेव्हा काकांच्या त्या विद्यार्थ्याने डॉक्टर भिरडी यांनी आपल्या गुरूंचे पाय धरले. काकांच्या त्या भक्ताला चांगलं बरं करून घरी पाठवायचं ठरवलं. भिरडी जेव्हा त्या पेशंटकडून घेतलेले पैसेही परत देतो म्हणाले तेव्हा काका त्यांना म्हण म्हणाले, घेतलेले पैसे परत देऊ नकोस आणि आता पुन्हा त्यांना पैसेही मागू नकोस. काही कमी पडलं तर मला कळव. त्याची प्रकृती आता थोडी बरी आहे, तेव्हा तो घरी जाण्याची गडबड करील, पण तू तो खणखणीत बरा झाल्यावरच तुझ्या इच्छेप्रमाणे त्याला तू घरी पाठव. गागूमामांना तशी ताकीद देऊन काका परतले. उणे पडो नेदी भक्ता, त्याची स्वये वाहे चिंता, याप्रमाणेच भक्तांची सदैव चिंता वाहणं हा तर त्यांचा निजी ध्यासच होता.
गागूमामा त्यानंतर पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहिले. डॉक्टरांनी परवानगी दिल्यानंतर त्यांनी डॉक्टर कदम आणि सिस्टर या सर्वांचा प्रेमळपणाने निरोप घेतला आणि घरी परतले. साक्षात यमराजाच्या दारातनं काकांच्याच कृपेने आणि त्यांचे विद्यार्थी डॉक्टर भिरडी यांच्या परिश्रमाने ते स्वतःच्या घरी परतत होते. भावभक्तीने ओथंबलेल्या त्यांच्या हृदयात सद्गुरू कृपेच्या संजीवनीने पुन्हा चैतन्य दिलेलं होतं. कृतज्ञतेचे चिंतामणी परतीच्या प्रवासात सतत पाझरतच होते. जयसिंगपूरच्या आगमनाच्या प्रवासाची चित्रवाणी स्मृतीच्या लयीतच झंकारत होती. घरी परतल्याच्या दिवशी गागूमामांच्या आईंना स्वप्न पडलं. स्वप्नात दार ठोठावलं गेलं म्हणून तिने दार उघडलं तर दारात हरिकाका उभे. तिने काकांना आत बोलवलं. त्यावर काका म्हणाले, तुमचा मुलगा तुम्हाला परत मिळाला ना? त्या माऊलीचं अंतःकरण कृतज्ञतेने वात्सल्याने भरून आलं. ममतेने भिजलेले शब्द ओठांवर फुलले. काका, माझा मुलगा मला आपल्या कृपेनेच मिळाला. त्यावर काका हसून म्हणाले, माझी गोसाव्याची कसली रे कृपा? अरे तो विटेवर उभा असलेला पांडुरंग आहे ना, त्याचीच ही कृपा आहे. स्वप्न संपलं. काकांची शब्दमालिका मात्र त्या माऊलींच्या कानी मनी ठसलेलीच होती. त्याची स्पंदनं तिच्या अंतरी हेलावत राहिली. असे आमचे हरिकाका. पैठणचे मधुकर वैजनाथ गोसावी यांनाही काकांचा कृपाप्रसाद लाभला. ते लिहितात, सहा मे एकोणीसशे ऐंशी ही तारीख मी कधीही विसरू शकणार नाही. तेव्हा नव्वदीच्या घरात असलेलं भव्य दिव्य असे सत्पुरुष सहकुटुंब सहपरिवार आमच्या नाथांच्या वाड्यात उतरले. ते एका दृष्टीने आम्ही आमचे भाग्यच समजतो. समागमे असलेल्या व्यक्तींची अन्यत्र सोय करून फक्त काकांची व्यवस्था संपूर्णपणे वाड्यातच केली होती. काकांच्या बरोबर असलेल्या भाविक आणि श्रद्धाळू व्यक्तींनी त्यांची उत्तम बडदास्त ठेवली. हे जरी खरं असलं तरी पैठण प्रवासातील अनुभव आणि चमत्कार त्यांचं मन टिपीत होतं. प्रत्येक घटना त्यांच्या दृष्टीने त्यांना अलौकिक वाटतच असाव्यात. जणू गावाकडील प्रापंचिक समस्या ते पार विसरलेले होते. त्यांच्या तेजस्वी मुद्रेकडे बघून त्यांच्याशी संवाद करणं कठीणच होतं. आमच्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्या मुखातून बाहेर पडतात ती प्रश्नरूपानेच. मग त्या प्रश्नांची उत्तरं देणं हे काम काही सोपं नव्हतं. कारण हो म्हणावं की परत निराळा प्रश्न, नाही म्हणावं तरी पंचायत. तेव्हा अत्यंत कूटस्थ मार्मिक असे त्यांचं बोलणं ऐकून मला आदरयुक्त भीती वाटत असे. माझा हा पहिलाच परिचय होता.
पैठण येथील एक दोन दिवसांच्या वास्तव्यात त्यांचा नित्यक्रम पाहून मनाला एका वेगळ्या वातावरणात तल्लीन होण्यास वाव मिळाला. एरवी मन अशांतच असायचं. त्यांच्या कृपाप्रसादाने त्यांच्या समवेत छायाचित्रात बरोबर असण्याचं आमच्या कुटुंबियांना भाग्य लाभलं. सर्वांच्या आग्रहावरून ते आमच्या घरात आले खरे, पण माझ्या हातावर मिठाचा खडा ठेवा असं बजावलं. दरम्यान अनेक व्यक्तींनी त्यांच्या दर्शनाचा लाभ घेतला. त्यांचं बोलणं परखडच. त्यांना वाचासिद्धी अनुकूल आहे. त्यांनी सांगितलेले विचार समजायला कठीण जरी असले तरी ते आदेश देतील त्याप्रमाणे वागणं आवश्यक आहे. त्यातच फलश्रुती पण आहेच. काका एकदा नाथांच्या वाड्यात आलेले होते आणि त्यांनी मला हरिदास यांच्या योगवसिष्ठ ग्रंथ प्रकाशनाच्या कामात धीरही दिला होता. माझ्या हातनं ते काम पुरं होईल की नाही याची मला नेहमीच भीती वाटायची. मी मध्यंतरी खूप आजारी होतो. ऑपरेशनसाठी मला मुंबईला जावं लागलं. वाटलं आपल्या हातनं ग्रंथ ग्रंथ प्रकाशन होण्याची शक्यता नाही, पण वेळोवेळी काका आपल्याकडून हे काम करून घेणार आहेत, आपण आजारातनं बरे होऊ असंही वाटायचं. धीर यायचा. त्यांच्या कृपेने प्रकृती चांगली पण झाली. त्यांच्या कृपाबलामुळे आज उत्साहाने परत माझं प्रकाशन कार्य सुरू आहे. पैठणला दोन वेळा काका आले होते. पुन्हा त्यांनी पैठणला यावं अशी सर्वांची इच्छा होती. त्यांच्या स्मरणाने धीर येतो, मार्ग सुचतो, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडतो असे आहेत आमचे हरिकाका. घागरीच्या छंदा. हरिकाकांची सर्वात धाकटी नात कुमारी विजयालक्ष्मी स्वाती हिने आपल्या आजोबांची आठवण अकराव्या वर्षी लिहिली आहे. ती अशी: हरी गोसावी हे माझे आजोबा. त्यांना गाणी भजनं खूप आवडत. पूर्वी आजोबा काही काही काम करायचे, त्यावेळी गाणं गुणगुणत असत. त्यांच्याकडे एक छोटीशी बाजाची पेटी होती. तिचा सूर लावून ते गाणं म्हणत असत. त्यात ते इतके तल्लीन होते होत होते की मी त्यांच्याजवळ जाऊन उभी राहिले तरी त्यांचं लक्षच नसायचं. मला त्यांचं गाणं ऐकायला खूप आवडायचं. त्यांनी म्हटलेली भजनं मी गुणगुणू लागले. आजोबा खूप प्रेमळ, पण मी एखादं काम केलं नाही ना की कधी कधी रागवायचे आणि लगेच आम्ही हिरमुसलो ना की जवळ बोलून म्हणायचे, मी कोण आहे तुझा? मग मी म्हणायची आजोबा. आजोबा? मग आजोबांचं काम नातीनी करावं की नाही?
मग मी म्हणायची, आम्ही करतो की. मग आजोबा परत म्हणायचे, मग माझं काम का नाही केलंस? मी मी तर अजून लहान आहे. आजोबा म्हणायचे, बेरकी आहेस, काम कर जा. त्यांच्याकडे खूप खूप लोक यायचे, त्यांना नमस्कार करायचे. मला गंमत वाटायची. मीही त्यांना नमस्कार करायची. आजोबांनी जवळ बोलवलं आणि मी गेले नाही की नंतर मलाच वाईट वाटायचं की त्यांना वाईट वाटेल म्हणून. मी देवासमोर जाऊन म्हणायची, देवा मला रागवू नकोस, मी आजोबांच्याकडे पुन्हा जाईन. मला पत्ते खेळायला आवडायचे. आजोबांनीच मला पत्ते खेळायला शिकवलं. आम्ही चार जण पत्ते खेळायला बसलो की आजोबा नेहमीच माझ्या बाजूनी असत, कारण मी लहान होते ना. पत्ते खेळताना ते गाणं म्हणायचे. मला जर हुकूम बोलायचं असेल तर गाण्यातनं कळायचं आणि आमची सरशी व्हायची. मग मी आनंदाने नाचायची आणि बागडायची. आजोबा संध्याकाळी एक भाकरी आणि खरडा घेऊन परसातल्या तुळशीच्या कट्ट्यावर जेवायला बसायचे. आम्ही सर्वजणच त्यांच्याबरोबर जेवायचो. जेवण झालं की ते आम्हाला गोष्ट सांगायचे. चिवताईला वाटेत सापडलेल्या कापडाचं तिच्या बाळाला अंगडं टोपडं शिवून घेण्याची गोष्ट. मला ही गोष्ट फार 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 आवडायची. आमच्या घरी कोणी लहान मूल राहायला आलं ना की काका रोज संध्याकाळी उठून माझघरात येत. त्या मुलाला कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद असं म्हणून गाणं गाऊन खेळवीत. तर कधी एक पाय नाचव रे गोविंदा घा घरीच्या छंदा असं म्हणून बाळाला उचलून घेत, मांडीवर घेऊन थोपटायचे आणि बाळा जो जो रे म्हणून त्याला झोपवायचे. असे होते माझे प्रेमळ आजोबा. रत्नाप्पा कुंभारांना आलेली प्रचिती. माननीय रत्नाप्पा कुंभारांना त्यांच्या पंचगंगा शुगर फॅक्टरीचं लायसन्स हवं होतं. त्यासाठी बराच प्रयत्नही चालू होता. या मोठ्या प्रकल्पासाठी आणि या कामासाठी त्यांनी हरिकाकांचा आशीर्वाद मागितला होता. त्यांनी आपल्या कामाची कल्पना काकांना दिलेली होती. या कामासाठी एखाद्या वेळीस पंडित जवाहरलाल नेहरूजींना भेटावं लागेल असं म्हणताच काका म्हणाले, थोडाही विलंब न लावता पंडितजींच्याकडे तात्काळ जायला हवं, तरच तुमचं काम होईल. विलंब केल्यास काम लवकर होणार नाही. रत्नाप्पा अण्णांचा मूळचा पिंड सात्विक, काकांसारख्या सत्पुरुषावर श्रद्धा, शिवाय कामाची निकड होती. तेव्हा काकांच्या शब्दांवर विश्वास ठेवून ते पंडितजींच्या भेटीच्या निश्चयाने तिकडे गेले. प्रयत्नांची पराकाष्ठा करून अल्पावधीतच त्यांनी पंडित नेहरूंची भेट घेऊन आपल्या कामासंबंधी कल्पना देऊन काम करून घेतलं आणि ते परतले. परतीच्या प्रवासात पुढील कामाच्या योजना मनात तयार होत होत्या. परतल्यानंतर लवकरात लवकर त्या साकार करण्याची स्वप्न त्यांनी मनात योजलेली होती. त्यांचं ते स्वप्न लवकरच पूर्ण झालं.
रत्नाप्पा अण्णांना हरिकाका यांच्या शब्दांची आठवण झाली. त्यांच्या बोलाची प्रचिती आली. पंडित नेहरूंची आणि त्यांची अखेरची गाठ त्यावेळी पडली होती. तशाही अवस्थेत त्यांच्या अंतरंगात श्रद्धेची तार छेडली गेली. सद्गुरूंचा धावा. श्री गुमास्ते मामा यांचे चिरंजीव एकदा मोठ्या संकटात सापडले. डॉक्टरी व्यवसायामुळे त्यांना घरच्या मंडळींची हसा बोलायला फारसं जमत नसे. त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त सर्वजण एकत्र जमले होते. शिरा पोहे असा बेत. सर्वजण गप्पात रमलेले. तशाच एक वृद्धा डॉक्टरांच्याकडे पेशंट म्हणून आली. या वृद्धेने आरोग्य केंद्राकडून आणलेला पेनिसिलिनचा बल्ब डॉक्टर गुमास्ते यांच्याकडे देऊन एवढं तिचं इंजेक्शन देण्याचं डॉक्टरांनी काम करावं म्हणून विनवायला लागली. डॉक्टरांनी तिला वारंवार विचारलं, ते इंजेक्शन यापूर्वी तिने घेतलं होतं का, त्याचा काही त्रास झाला का? तेव्हा त्या बाईंनी कोणताच त्रास न झाल्याने आणि हेच इंजेक्शन आदल्याच दिवशी घेतल्याचं आवर्जून सांगितलं. डॉक्टरांनी आपल्या नर्स असलेल्या वहिनीला याबाबत सल्ला विचारला. तेव्हा तिलाही वाटलं, ती बाई एवढी सांगते तर इंजेक्शन द्यायला काय हरकत नाही आहे. डॉक्टरांनी जेव्हा त्या वृद्धेला इंजेक्शन द्यायला सुरुवात केली तेव्हा क्षणार्धातच तिने मान टाकली. तिची नाडीही लागेना. डॉक्टरांच्या तोंडचं तर पाणीच पळालं. त्यांना काय करावं हेही सुचेना. तिच्या घरच्या माणसांना बोलावणं पाठवलं आणि शेवटी ती आता दगावणार या कल्पनेने शेवटचा उपाय म्हणून हरिकाकांचा आठव करून त्यांच्या छायाचित्राला त्यांनी नमस्कार केला. त्यांची मनपूर्वक प्रार्थना केली. त्यांचं नाव घेऊन तिच्या तोंडात थोडंसं पाणी टाकायचा मोठ्या प्रयासाने प्रयत्न केला. थोडंसं पाणी आत जाताच त्या बाईंना एक जोराची उलटी झाली. थोड्या वेळानं तिला काहीशी तरतरी वाटायला लागली. या वृद्धेच्या घरची मंडळी आली त्यावेळी तिला पुष्कळच हुशारी आलेली होती आणि ती चालत आपल्या घरी परतली आणि डॉक्टर गुमास्ते फार मोठ्या संकटातनं सुटले. हे सारं काकांच्यामुळेच घडलेलं आहे असंच त्यांच्या मनात आलं आणि तेव्हापासून अंतरीची भक्तिज्योत अधिकच पुंजाळली. आजचा भाग आपण इथे संपवूयात, पण उर्वरित भाग आपण ऑडिओ क्लिप नंबर दोनमध्ये ऐकूयात.